अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघाच पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे शत्रुत्व दूर करण्यासाठी, कितीही मोठा शत्रू असेल त्याचा नाश करण्यासाठी, आपल्या घरातील आणि आपल्या आयुष्यात असणारी जी शत्रुबाधा आहे ती कायमची दूर करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक वस्तू सांगणार आहे, जी वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या घरात ठेवायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यात असणाऱ्या मोठ्यातील मोठ्या शत्रूचा नाश होईल. बऱ्याच वेळा ज्या ठिकाणी आपण काम करत असतो त्याच ठिकाणी आपला एखादा शत्रू असतो जो सतत आपला अपमान करत असतो. कधी आपला कलिग आपला शत्रू असतो, कधी आपला बॉस आपला शत्रू असतो. बऱ्याच वेळा जिथे व्यवसाय करत असतो व्यवसायाच्याच बाजूला असणारा दुसरा एखादा व्यावसायिक असेल तर तो आपल्याला तांत्रिक मांत्रिक गोष्टी करून त्या व्यवसायातून खाली पाडण्याचा प्रयत्न करतो. बऱ्याच वेळा आपल्याच घरातील आपल्याच कुटुंबातील एखादा व्यक्ती आपला शत्रू असतो, कधीतरी नात्यातला असतो, कधी आपला मित्र ज्याला आपण खूप जीव लावतो, ज्यावर खूप विश्वास ठेवतो, तो मित्र आपला शत्रू बनतो. बघा, तुमचा असा कुठलाही जवळचा शत्रू असेल, तुमच्या नात्यातला असेल, तुमच्या कुटुंबातला किंवा तुमच्या घरातला असेल, किंवा असा एखादा शत्रू जो तुम्हाला माहिती नसेल, शत्रुत्व आहे माहिती आहे पण तो कोण शत्रू आहे हे माहिती नाही, तर असा माहिती असणारा किंवा माहिती नसणारा जो कुठला तुमचा शत्रू आहे त्याला आपल्या आयुष्यातून नष्ट करण्यासाठी, आपल्या जीवनातून दूर करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. अशी एक वस्तू सांगणार आहे जी वस्तू तुम्हाला सतत तुमच्यासोबत ठेवायची आहे. जी वस्तू सतत तुमच्यासोबत ठेवल्याने कितीही मोठ्या शत्रूचा नाश होईल. मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे, दोघांपैकी कुठलाही एक तुम्ही उपाय जो आहे तो करू शकता, कारण आपल्यापैकी 99% लोक असे आहेत की ज्यांच्या आयुष्यामध्ये शत्रूचा त्रास जो आहे हा आवर्जून आहे. आता सगळ्यात पहिला उपाय जो आहे हा आपल्याला कुठल्याही शनिवारच्या दिवशी, बघा आठवड्यातील कुठलाही एक शनिवार घ्या आणि त्या शनिवारच्या दिवशी हा पहिला उपाय करा. यासाठी काय करायचं, काळ्या रंगाचं कापड, जुनं नवीन कुठलंही चालेल, एक छान काळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला 7 चिंचोके घ्यायचे आहेत. बघा, चिंचेमध्ये असणारे जे काळे चिंचोके असतात सेपरेटही मिळून जातील, जिथे चिंचा असतात तर त्या चिंचांमध्येही तुम्हाला मिळून जातील, कुठेही तुम्हाला चिंचोके मिळतील. 7 काळे चिंचोके, काळ्या रंगाचं कापड आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचे आहे काळ्या रंगाची मोहरी. कुठल्याही शनिवारच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्ही हा उपाय करायला बसाल त्यावेळी काय करायचं आहे, काळ्या रंगाचं जे वस्त्र आहे हे आपल्यासमोर जिथे तुम्ही बसलेले आहात तिथे आपल्यासमोर हे कापड ठेवून द्यायचं आहे. त्या कापडाच्या वरती 7 चिंचोके ठेवायचे. प्रत्येक वेळी चिंचोका ठेवत असताना शत्रूचं नाव घ्यायचं. तुम्हाला माहिती माझा शत्रू रोहित आहे, त्याचं नाव घ्या. तुम्हाला माहिती तुमचा शत्रू तुमचा पतीच आहे, त्यांचं नाव घ्या. तुम्हाला माहिती की माझा भाऊच माझा शत्रू आहे, त्याला आयुष्यातून दूर करायचं आहे, माझ्या भावाला म्हणजे जो मला खूप त्रास देत आहे किंवा सतत माझ्या पाठी लागलेला आहे, त्याच्या ह्या सगळ्या गोष्टी दूर करायच्या आहेत, नष्ट करायच्या आहेत, तर त्याचं नाव घ्या. ज्याचं कुणाचं नाव घ्यायचं असेल त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि एक एक चिंचोका काळ्या रंगाच्या कापडावर ठेवायचा. तर समजा हा चिंचोका घेतलेला आहे शरद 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 शरद, फक्त त्या व्यक्तीचं 7 वेळा नाव घेतलं आणि 7ही चिंचोके कापडावर ठेवून दिले. यानंतर जी मोहरी घेतलेली आहे, काळी मोहरी जी घेतलेली आहे, ही काळी मोहरी आपल्या उजव्या हातात घ्यायची. उजव्या हाताच्या इथे तळव्यावर काळी मोहरी ठेवायची. त्यानंतर जो मंत्र सांगती तो मंत्र 21 वेळा म्हणायचा. ओम ह्रीं श्रीं सर्वशत्रू शत्रुनाशाय स्वाहा. ओम ह्रीं श्रीं सर्वशत्रू शत्रुनाशाय स्वाहा. ओम ह्रीं श्रीं सर्वशत्रू शत्रुनाशाय स्वाहा. 21 वेळा मंत्र म्हणायचा. 3 वेळा ही मोहरी फुंकायची आणि चिंचोक्याच्या वरती ठेवायची. त्यानंतर तुम्हाला बघा, चिंचोका आणि काळी मोहरी दोनही गोष्टी काळ्या रंगाच्या कापडात ठेवल्यानंतर त्या कापडाला घट्ट गाठ मारायची आहे आणि तयार केलेली ही जी पोटली आहे ही पोटली त्या शनिवारपासून तुम्हाला 11 दिवस आपल्या जवळ ठेवायची आहे. रात्री झोपताना उशीखाली ठेवा, सकाळी उठताना सोबत ठेवा, बाहेर फिरत असताना पर्समध्ये ठेवा. 21 तुम्ही 11 दिवस ठेवा, 21 दिवस ठेवा किंवा अगदी 41 दिवस ठेवली तरीही चालेल. जेव्हा तुम्हाला वाटेल 11 दिवसात किंवा 21 दिवसात की या व्यक्तीचा भयंकर असणारा त्रास आता कमी झाला आहे, आता तो व्यक्ती माझ्या आयुष्यातून त्रास देणं म्हणजे त्याने थांबवलं आहे, तुम्हाला हळूहळू एक 2 ते 3 दिवसांमध्ये 24 तासापासून अनुभवायला सुरुवात होईल की त्या व्यक्तीचा कुठेतरी आता जो होणारा त्रास आहे तो कमी होतोय, अपमान करणं कमी झालं आहे, सतत तांत्रिक मांत्रिक गोष्टी करून जे काही तुम्हाला करायचा ते आता कुठेतरी कमी जाणवते. जेव्हा तुम्हाला हे संपल्यासारखं किंवा कमी जाणवायला लागेल अशा वेळेस हे चिंचोके आणि त्यासोबत असणारी जी मोहरी आहे ही घराच्या बाहेर तुम्ही टाकून देऊ शकता. कापडासकट टाका किंवा अगदी कापड खोलून त्या वस्तूच तुम्ही टाकून दिलात घराच्या बाहेर तरीही चालतील. बघा, काळी मोहरी आणि काळा चिंचोका दोनही गोष्टी तांत्रिक मांत्रिक गोष्टी दूर करण्यासाठी, शत्रूला नष्ट करण्यासाठी या दोनही गोष्टी अत्यंत प्रभावी मानल्या जातात. जेव्हा दोनही गोष्टी अभिमंत्रित करून तुम्ही स्वतःच्या सोबत ठेवाल, अभिमंत्रित केलेल्या ह्या गोष्टी जेव्हा शत्रूसाठी तुम्ही तुमच्या आपल्या म्हणजे जवळ बाळगाल तेव्हा नक्कीच शत्रूचा त्रास कमी होईल. कितीही मोठा शत्रू असेल तर तो त्रास देणं जे आहे ते थांबून जाईल. आता दुसरा उपाय. दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक खोबऱ्याची वाटी, सुकं खोबरं. एक खोबऱ्याची वाटी तुम्हाला घ्यायची आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक भोजपत्र घ्यायचं आहे. एक मोठं भोजपत्र. भोजपत्र म्हणजे खायचं प्यायचं नसतं, तर पूजेचा एक कागद असतो जो कुठल्याही पूजेच्या साहित्याच्या दुकानात तुम्हाला सहज मिळतो. एक मोठं भोजपत्राचा तुकडा घ्या आणि त्याच्यासोबत एक खोबऱ्याची वाटी, सुक्या खोबऱ्याची वाटी. भोजपत्रावरती 21 वेळा शत्रूचं नाव लिहा. जो कुठला शत्रू असेल तुमचा, त्या शत्रूचं नाव पेनाने निळ्या, लाल, पिवळ्या, नारंगी, काळा सोडून कुठल्याही पेनाने त्या भोजपत्रावरती त्या व्यक्तीचं फक्त एका शब्दामध्ये नाव लिहायचं आहे. समजा तुम्हाला तुमचा शत्रू माहिती नसेल पण शत्रुपीडा जाणवत असेल तर फक्त तुम्ही शत्रू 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 असं लिहिलं तरीही चालेल. 21 वेळाबरोबर भोजपत्रावरती शत्रूचं नाव लिहिल्यानंतर ती खोबऱ्याची वाटी त्या भोजपत्राच्या वरती ठेवायची आहे आणि त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्हाला एक मुठभर काळ्या रंगाचे तीळ ठेवायचे आहेत. बघा, काळे तीळ, एक मुठभर काळे तीळ खोबऱ्याच्या वाटीमध्ये सोडायचे आहेत. आता हा कागद जो आहे, समजा हा कागद घेतलेला आहे आणि याच्यामध्ये खोबऱ्याची वाटी ठेवलेली आहे, ठीक आहे. तर तुम्हाला व्यवस्थित त्या कागदामध्ये ती खोबऱ्याची वाटी आणि काळे तीळ, त्या वाटीमध्ये भरलेले काळे तीळ व्यवस्थित तुम्हाला त्या कागदामध्ये गुंडाळायचे आहेत. गुंडाळल्यानंतर अशी एक तुम्हाला पुडी बनवायची आहे, ठीक आहे. आता भोजपत्रामध्ये खोबऱ्याची वाटी गुंडाळून ही जी तयार केलेली पुडी आहे ही तुम्हाला तुमच्या घराच्या संपूर्ण चारही कोपऱ्यांना फिरवायची आहे. कारण घर जेव्हा आपल्याला शत्रूचा त्रास होतो तेव्हा त्याचा परिणाम आपल्या घरातही जाणवतो, घरातही ते शत्रुत्व चालू होतं, घरातही शत्रूचा त्रास होत राहतो. म्हणून हा शत्रूचा त्रास कायमचा नष्ट करायचा आहे. म्हणून ही खोबऱ्याची वाटी भोजपत्रात गुंडाळून चारही दिशांना, चारही भिंतींना स्पर्श करायची आहे, जेणेकरून घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यात वसलेली ही शत्रुपीडा त्या खोबऱ्याच्या वाटीत, त्या काळ्या तिळांमध्ये आणि त्या भोजपत्रामध्ये सामील होईल. सगळ्या ठिकाणी स्पर्श करून झाल्यानंतर ही जी पुडी आहे ही तुम्हाला तुमच्या घराच्या आतमध्ये जो दक्षिण भाग असेल, जो शत्रुत्व दूर करण्यासाठी, नकारात्मकता नष्ट करण्यासाठी, इडापिडा आणि संकट दूर करण्यासाठी जो दक्षिण भाग मानला जातो, त्या दक्षिण भागामध्ये ही जी पुडी आहे ही तुम्हाला ठेवायची आहे. ही तुम्ही एक 4 महिने ठेवू शकतात, 6 महिने ठेवू शकतात, तुम्ही वर्षभर पण ठेवली तरीही चालेल. याने कधीही तुम्हाला शत्रूचा त्रास होणार नाही, कुठलाही शत्रू तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करणार नाही. कुणी कितीही त्रास देण्याचा प्रयत्न केला तर त्याचा तुमच्या घरात काही उपयोग होणार नाही. कारण खोबरं, त्याच्यासोबत घेतलेले तीळ आणि भोजपत्र या तीनही गोष्टी शत्रुत्व दूर करण्यासाठी, नकारात्मकता नष्ट करण्यासाठी आणि तांत्रिक बाधांचा नाश करण्यासाठी तीनही गोष्टी खूप प्रभावी असतात. तशा या तीनही गोष्टी एकत्रित करून तुम्ही अभिमंत्रित करून जेव्हा सोबत ठेवाल तेव्हा नक्कीच त्याचा असंख्य पटीने तुम्हाला लाभ होताना दिसेल. कितीही कुणी तुमच्या घरामध्ये वाईट विचाराने आला, तुमच्या घरात कितीही काही क्लेश लावण्याचा प्रयत्न केला, घरामध्ये आजारपण आणण्याचा प्रयत्न केला, काहीही उपयोग होणार नाही. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.